विजेच्या तुटलेल्या तारेला चिटकून दोघा शाळकरी मुलांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना अहमदनगरमधील नगर कल्याण रोडवर घडली आहे. शेतातून गेलेल्या महावितरणच्या वाहिनीची तार तुटून खाली पडली आणि या तारेला चिकटून शॉक बसल्याने दोघा शाळकरी मुलांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली. नगर कल्याण रोडवरील रेल्वे उड्डाणपूल परिसरात नेप्ती गावच्या शिवारात सायंकाळच्या सुमारास ही घटना घडली आहे. दुर्घटनेत आकाश निसाद, घनश्याम मुखिजा या दोन विद्यार्थ्यांचा मृत्यू झालाय, तर त्यांच्यासोबत गेलेला आणखीन एक जण सुदैवानं बचावलाय. दोघे मयत आणि आणखी एक जण असे तिघे सायंकाळच्या सुमारास नेप्ती शिवारात रेल्वे लाईनच्या पुढील बाजूस बायपास रस्त्याजवळ असलेल्या एका बंधाऱ्यावर मासे पकडण्यासाठी गेले होते. त्या बंधाऱ्याजवळून महावितरणची वीज वाहिनी गेलेली आहे. त्याची एक तार तुटून बंधाऱ्याजवळ पडली होती. त्या तारेतून बंधाऱ्याच्या पाण्यात वीज प्रवाह उतरलेला होता. त्यात मासे पकडण्यासाठी गेलेल्या तिघांपैकी एक जण पाण्यात उतरताच त्याला विजेचा शॉक बसून तो पाण्यात बुडाला. दुसरा तेथून पळायला लागला, मात्र त्याचा तुटलेल्या तारेला स्पर्श झाल्यानं त्यालाही शॉक बसला. त्यामुळे या दोघांचा जागीच मृत्यू झाला. तर हे पाहून त्यांचा तिसरा साथीदार घाबरून घराकडे पळत आला आणि त्यानं घडलेला सगळा प्रकार घरी सांगितल्यावर मयत मुलांच्या नातेवाईकांनी तसेच परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. ही माहिती नगर तालुका पोलिसांना मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते यांनी पोलिसांचं पथक पाठवलं. महावितरणच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना घटनास्थळी बोलावण्यात आलं. या वीज वाहिनीवरील वीज पुरवठा खंडित केल्यानंतर दोन्ही मयत मुलांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आले. या प्रकरणी नगर तालुका पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.